नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अधिपती अक्षरा टपरीवर चहा पित असतात. चहा पिण्यासाठी तो तिचं नाक पकडत असतो आणि दोघांची चांगलीच मस्ती चालू असते. दुर्गी गाडीतून येत असते आणि फोन करून म्हणते, चंचे उचल की फोन. ही चंची बिना कुठं फोन घेऊन फिरते काय माहिती. तेवढ्यात तिचं लक्ष अक्षरा आणि अधिपतीकडे जातं. ती ओरडते, दादा थांबा थांबा थांबा. ते दोघं खूप आनंदात असतात. दुर्गी म्हणते, अधिपती. तेवढ्यात तिच्याकडं अधिपतीचं लक्ष जातं. ती घाबरून लपते आणि म्हणते, दादा गाडी पळवा. हळूच बघते आणि म्हणते, हे अजून इथंच विमानतळावर गेले नाही वाटतं. आजी चारुहासला म्हणते, ज्या लेकीने मला या घरात आणलं तीच जर ह्या घरात नसल तर मला बी इथं राहायचं नाही. चारुहासच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणतो, आई तुम्ही असं नका म्हणू, तुम्ही माझ्या आईसारखे आहेत, तुम्ही कुठेही जाणार नाही, तुम्हाला जायची गरजच नाही. आणि आई, अधिपतीचं तुमच्यावर प्रेम आहे, ह्या घराचं तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही कुठेही जाऊ नका आई. आजी म्हणते, नाही मला जावंच लागल. अहो तुमच्या लेकी भुई कशी बी असल, पण कशी असली ना माझी लेक आहे ती, तिच्या पाठीशी मला उभा राहावंच लागल. ती जायला लागते. चारुहास म्हणतो, आई तुम्हाला अधिपतीची शपथ आहे. आजीच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, नका हो, अधिपतीची शपथ नका घालू. तो म्हणतो, आई मला माहीत होतं त्याशिवाय तुम्ही थांबणारच नाही. हात जोडून म्हणतो, आई माझं काही चुकलं असेल ना मला माफ करा. आई ह्या घराला तुमचा आधार हवा आहे. एवढी वर्षे हे घर तुम्ही सांभाळलं, ह्या घराला भुवनेश्वरीची गरज नाही, तुमची गरज आहे. आता चारुहास खूप इमोशनल होतो आणि आजीचं काहीच चालत नाही. अक्षरा अधिपतीला म्हणते, अहो बास आता, दोन चहा झालेत. तो म्हणतो, अहो तिकडं आपल्यासारखा चहा मिळल नाही मिळल म्हणून म्हटलं पिऊन घ्यावा. अक्षरा म्हणते, काय मस्त पाऊस पडतो ना. मी काय म्हणते, तिकडे असा पाऊस पडत असेल तर आपण भिजूया. ती भिजायला लागते. अधिपती मागे ओढतो आणि म्हणतो, थांबा, जास्त भिजलात ना तर सर्दी होईल. अक्षरा म्हणते, मला नाही सर्दी होत, तुम्हालाच होते. आणि नंतर बसता शिंकत, अच्छी अच्छी. अधिपती हसत म्हणतो, कसं कसं? ती करून दाखवते, अच्छी अच्छी. आता तो खळखळून हसतो आणि म्हणतो, बहुत अच्छे, तुम्हाला शिकवणं आणि शिंकणं दोन्ही पण चांगलं जमतंय. अक्षरा म्हणते, चला आता आपली फ्लाईट मिस होईल. अधिपती म्हणतो, आई साहेबांना एक फोन करतो. आता अक्षराला चार वाजता बोलणं आठवतं. काही झालं ना अधिपतीला भुवनेश्वरीशी बोलू देऊ नको. ते अधिपतीला म्हणते, अहो चला खूप उशीर होईल, तिकडे पोहोचलात ना मग फोन करा, चला चला टाइमपास करायला नको. इरा म्हणते, निखिल आपला जॅकपॉट लागलाय जॅकपॉट. निखिल म्हणतो, इरा हे इम्पॉसिबल आहे.
म्हणजे तुझं ताईचं लग्न मोडण्याच्या बदल्यात ते त्यांची प्रॉपर्टी तुझ्या नावावर करणार आहे? कमॉन इरा, ते मस्करी करीत असतील. इरा म्हणते, मी काय लहान आहे का? अरे ते खरं बोलत होत्या. तो म्हणतो खरंच? मला हे कळत नाही, त्यांचं लग्न मोडण्यात यांना काय एवढं? इरा म्हणते, अरे मॅडमला त्यांचा मुलगा परत हवा आहे. निखिल, मला एक कळून चुकलं, मॅडमला हे प्रॉपर्टी पैसा यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, त्यांना फक्त त्यांचा मुलगा महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्या दोघांचं टार्गेट एकच, ताईचं लग्न मोडायचं. निखिल म्हणतो, इरा तू खरंच करणार हे? इरा म्हणते, अरे काय नाही करणार, मी एकटी नाही, आपण दोघांनी मिळून करायचं. ताई हनीमूनला गेली ते ठीक आहे, आता तू बघच ती परत आल्यानंतर मी काय करते. आता अधिपती अक्षरा फ्लाईटमध्ये बसतात आणि जातात. हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्यांचं स्वागत खूप थाटाने होतं. अक्षराला क्राऊन घालतात. अधिपती म्हणतो वा वा आणि टाळ्या वाजवतो. ते लोक अधिपतीला हार घालतात. अधिपती म्हणतो मंडळ आभारी आहे. दुर्गी पण पोहोचते. चंचीबरोबर फोनवर बोलत असते. चंचे तुला काय सांगू, ते विमान उडत होतं ना, माझ्या पोटात गोळाच येत होता. पाटपोट एक झाली बाई, काय सांगू तुला. चंची म्हणते, मम्मी तू कोणत्या हॉटेलात आहे आणि तिथं स्विमिंग पूल आहे ना? ती म्हणते, चंचे लगेच हॉटेल बुक व्हायला मी काय माधव चौकात आले का? मी कुठं आले माहिती आहे का? थायलंडला, थायलंडला. चंची म्हणते, मम्मी मावशी गेली. दुर्गी म्हणते, ताई कुठे गेली? ती म्हणते, मम्मी मोठ्या मालकाने तिला हाताला धरून बाहेर हाकलली, हाकलली तिला. आता दुर्गीचे होशच उडतात. ती म्हणते काय? अक्षरा अधिपती हॉटेल बघतात आणि चकितच होतात. अक्षरा अधिपतीला म्हणते, केवढं सुंदर हॉटेल आहे ना, खरंच बाबांनी किती छान नियोजन केलं, मानलं पाहिजे हा बाबांना. अधिपती म्हणतो, त्यात काय एवढं आणि त्यात काय मानायचं? काय हो तुम्ही, तुम्हाला किती वेळा सांगितलं त्या माणसाचं नाव माझ्यासमोर काढू नका, माझ्या डोक्यात तिडकच उठती. अक्षर म्हणते, अधिपती ते तुमचे बाबा आहेत. तो म्हणतो ठीक आहे हो, पण तो माणूस त्या लायकीचा नाही ना. बरं जाऊ द्या, विषय सोडा, मी बॅग ठेवून येतो. पण दुर्गी मात्र दोघांना लपून बघत असते. अधिपती निघून जातो आणि अक्षरा सगळीकडे बघते. हळूहळू ती स्विमिंग पूलजवळ जाते आणि गाणं ऐकण्यासाठी कानामध्ये एअरपॉड घालीत असते. आता दुर्गी बघते अधिपती गेलेला. ती आता तोंडाला पदर लावते आणि हळूहळू अक्षराकडे येते. अक्षरा मस्त नजारा बघत असते. आता दुर्गी त्याचा फायदा घेते आणि अक्षराला पाण्यामध्ये धक्का मारायला लागते. पण अक्षरा बाजूला होते आणि दुर्गी स्विमिंग पूलमध्ये पडते. आता ती एवढी गटांगळ्या खात असते, स्वतःला कशीबशी सावरते. चारोस म्हणतो, आई मी जरा जाऊन येतो. आजी घाबरून म्हणते, कुठे निघालात? तो म्हणतो, अहो मी आता फॅक्टरीमधील सगळं कामकाज बघणार. आजी म्हणते, एकटे जात आहे?
चारुहास म्हणतो, नाही, आहेत माझ्यासोबत. आणि तिथे गेल्यानंतर ओंकार आहे ना आई, आता मी सगळ्या कामामध्ये लक्ष घालणार. आजी म्हणते, ठीक आहे, पण जपून जावा. तो म्हणतो, हो. इकडे दुर्गेच्या गटांगळ्या खाऊन होतात आणि ती बघायला लागते. तिला एवढा राग येतो की ती पाण्यावर हात मारते. तेवढ्यात अक्षराच्या दिशेने अधिपती पळत येतो आणि पाण्यात कोण पडलं म्हणून बघायला लागतो, तर त्याला दुर्गी दिसते. पण दुर्गी मात्र पटकन पाण्यात तोंड घालते. आता अधिपतीला वाटतं काहीतरी भास झाला. तो अक्षराला म्हणतो, ओ चला की, इथं रमला की काय, चला झाले रिचेकिंग. पण तेवढ्यात त्याला दुर्गी पुन्हा दिसते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.